नमस्कार मित्रांनो, पोलिसांनी सकाळी 2:30 वाजताच ठाण्यामधील पडघा बोरिवलीवर छापा का घातला? महाराष्ट्रात खरंच इसिसचा अड्डा आहे का? संशयित साकिब नाचन हा नेमका कोण आहे? साकिब नाचनने पडघा बोरिवलीला अलशाम जाहीर केला आहे. नेमकं अलशाम हा काय प्रकार आहे? या सगळ्याची इनसाइड स्टोरी पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. पडघा बोरिवली गावातून दहशतवादी कारवायांचे नियोजन केले जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर सोमवारी सकाळी 2:30 वाजता ATS अधिकाऱ्यांनी कारवाई सुरुवात केली. ही कारवाई दुपारी 3 वाजेपर्यंत चालली. त्यानुसार सुमारे 300 पोलिसांनी 20 ठिकाणी छापे टाकले, ज्यात साकिब नाचनचे घर आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या निवासस्थानांचा समावेश होता. सन 2002-2003 मध्ये मुंबईत झालेल्या 3 बॉम्बस्फोटांप्रकरणी साकिब नाचनचं नाव यापूर्वीही चर्चेत आलं होतं. तेव्हापासूनच नाही तर साकिब नाचन हा 1990च्या दशकापासूनच तपास यंत्रणांच्या रडारवर होता. त्याच्यावर दहशतवाद आणि खुनाच्या आरोपाखाली किमान 11 खटले चालले आहेत आणि साधारण 15 वर्षे तो तुरुंगातही जाऊन आला आहे. 63 वर्षांचा साकिब एकेकाळी Student Islamic Movement of India अर्थात सिमी या आता बंदी घालण्यात आलेल्या संघटनेचा महाराष्ट्रातला अध्यक्ष होता आणि नंतर या संघटनेचा जनरल सेक्रेटरी म्हणूनही त्यानं काम केलं होतं. 1985च्या आसपास साकिब नाचन आधी पाकिस्तानात आणि तिथून अफगाणिस्तानात गेल्याचा, अफगाण मुजाहिद्दीनच्या संपर्कात असल्याचा आणि त्यानं खलिस्तानी दहशतवाद्यांना ट्रेनिंगसाठी मदत केल्याचा आरोप CBIने 1992 साली त्याच्यावर दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये केला होता. साकिबला 10 वर्षांसाठी शिक्षाही झाली होती. गुजरात दंगलीनंतर मुंबईत 3 बॉम्बस्फोट झाले. आधी मुंबई सेंट्रल स्टेशन, मग विलेपार्ले मार्केट आणि मुलुंडला कर्जतकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये झालेल्या त्या स्फोटात किमान 15 जणांचा मृत्यू झाला. या स्फोटांमागे एकच गट असल्याचा आरोप तपास यंत्रणांनी ठेवला आणि आरोपींमध्ये साकिब नाचनचं नावही होतं. पण मुंबई पोलिसांची टीम त्याला अटक करण्यासाठी पडघा बोरिवली इथे गेली तेव्हा त्यांना रिकाम्या हातांनी परतावं लागलं. पडघा हे ठाणे शहरात भिवंडीजवळचं नाशिक हायवेवरचं गाव. 2011च्या लोकसंख्येनुसार पडघ्याची लोकसंख्या सुमारे 5780 असून त्यापैकी 83% लोक मुस्लिम आहेत. इथेच साकिबचं कुटुंब राहतं. साकिब 11 भावंडांमधला तिसरा. त्यावेळी घाटकोपरमध्ये पोलिसांच्या गोळीबारात 2 पाकिस्तानी आणि 1 काश्मीरी मारला गेला होता. हे तिघे अतिरेकी होते आणि त्यातल्या एकाकडील डायरीत साकिब नाचननं मुंबईतल्या त्या हल्ल्यांसाठी मदत केल्याचा उल्लेख होता, असा दावा पोलिसांनी केला. मग प्रदीप शर्मा, दयानायक आणि सचिन वाझे हे पोलीस अधिकारी साकिब नाचनला अटक करण्यासाठी गेले. नाचनला गाडीत बसवलं जात होतं तेव्हा त्यानं घोषणा दिल्या. या घोषणेनंतर आसपासच्या गल्लीबोळातून तरुण जमा झाले आणि पोलिसांसोबत मग त्यांची बाचाबाची सुरू झाली. गावातल्या वयस्कर लोकांनी मध्यस्थी केल्यानं पोलिसांना तिथून कसंबसं बाहेर पडता आलं, पण साकिब त्यांच्या हातातून निसटला. पोलिसांनी त्यानंतरच्या काळात गावाची एक प्रकारे नाकाबंदी केली. पोलिसांनी नाकाबंदी केल्यानंतर अखेर साकिब नाचन शरण गेला.
पोलिसांनी एकूण 13 जणांना तेव्हा अटक केली. त्या प्रकरणात बेकायदा शस्त्र बाळगल्यामुळे पोटा कायद्याखाली साकिबला 10 वर्षांच्या कारावासाची शिक्षा झाली. 2017मध्ये त्याची सुटका झाली. महाराष्ट्रातल्या या कथित इस्लामिक स्टेट मॉड्यूलचा साकिब नाचन हा म्होरक्या असल्याचा आरोप NIAनं केला. नाचन या संघटनेत सहभागी होणाऱ्या तरुणांना बयात म्हणजेच इसिसच्या खलिफाची निष्ठेची शपथ देत असे, असं या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं होतं. भारतात विध्वंसक आणि हिंसक कारवाया करणं, सामाजिक सलोख्याचा भंग करणं आणि भारत सरकारविरोधात लढा पुकारणं अशा गोष्टींची योजना हे मॉड्यूल तयार करत होतं, असं NIAनं म्हटलं. त्याने पडघा गाव हे एक स्वतंत्र क्षेत्र आणि अलशाम म्हणजे सिरियाचं एक नाव असल्याचं जाहीर केलं होतं आणि आपला पडघ्यात तळ मजबूत करण्यासाठी तो मुस्लिम तरुणांना इथे राहायला येण्यास प्रेरणा देत होता, असा दावाही NIAनं केला आहे. पडघ्याला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. 7व्या ते 10व्या शतकात उत्तर आणि दक्षिण कोकणात राज्य केलेल्या शिलाहार राजवटीपासून पडघ्याचा उल्लेख केला जातो. स्वातंत्र्य चळवळीतही या गावाचे योगदान असल्याचे म्हटले जाते. 12व्या शतकात व्यापाराच्या कारणास्तव भिवंडी बंदरावर अरबांचा छोटा समूह या ठिकाणी आला. बोरिवली गावात व्यापारी अरबांचा समुदाय स्थायिक झाला. पडघ्यातील अरुंद गल्ल्या, शतकाहून जुनी घरे आता इसिसशी संबंध जोडल्यामुळे रडारवर आले आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.